हो गया है ठपाक. बर्गर खातेस?
हे कसलं नाचो बर्गर आहे.
सांगतो.
एका मुलीच्यामुळे सगळ्यांची बरबादी होऊन जाते.
परंतु स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? आता आपण चाललोय आज फिरायला. मम्मी पप्पा मी अक्कू आणि अमय चाललोय. आणि अमय आणि आत्ता चाललाय तर थोडंसं आंघोळ वगैरे करून घेईल, फ्रेश होईल आणि आपण निघूया. मम्मी पप्पा पण गेलेत बाहेर, कारण की आधीच आपल्याला लेट झाला आहे. सहा वाज सहा वाजून म्हणजे सहा वाजता आपण निघणार होतो आणि आपण निघतोय साडेसात वाजता. आणि हा बाल इथे उलताना पडलाय. <laughs> तर आपण आता डायरेक्ट निघताना भेटू, बघू कसं काय. त्यांचा पण एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम असेल, कारण की ते कधी असे फिरायला जात नाही आणि आपण चाललोय तर बघू कसं काय. तर व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप न करता. फुल मजा मस्ती एन्जॉयमेंट सगळं दाखवीन. तर चला आता निघताना भेटू डायरेक्ट. तर आपण आता निघालोय.
चला काय, चला लवकर चला.
तर अमय आणि पहिले जाईल पेट्रोल भरायला आणि त्याच्यानंतर तर आपण आता निघू इथून. आणि वाजले साडेआठ वाजले असतील आणि आपण सहा वाजता निघणार होतो. आता सहा वाजता नाही, आपण आठला निघणार होतो आणि साडेआठ वाजलेत. तर आता जाऊ पुढे, बघू किती टाइम लागतोय. सूरज आणि तर नंतर येणार आहे पिक्चरला डायरेक्ट. तो वैतागलाय बा, नाही तर आला असता. बघू कसं काय. तर आपण आता आलो इथे.
ही माझी मम्मी.
तर अमय आणि पार्किंगला गाडी लावायला गेलेत आणि आपण इथे आलोय. आता पहिले इथे कधी येत आहे ते बघूया आणि तिकीट काढायची आपल्याला, त्याच्या पहिले तिकीट काढू. झंडू लोग इधर ही रह के बोल रहे किधर हो आप, किधर हो आप.
अरे यार सामने
चल तिकीट काढायला लागेल ना पहिली. ये आपको मेरे को खरीद के देने वाला है.
मी काय देणार नाही, हे सध्या मी गरीब आहे.
क्या हो गए?
क्या करें फिर?
गरीबी में जीना एक कला है, हम सिखाएंगे तुम्हें, क्योंकि हम खानदानी गरीब हैं।
हैं?
हमारा बाप गरीब, दादा गरीब, परदादा गरीब, उसका बाप गरीब, सब गरीब, सातों पुश्ता गरीब.
दीदी आम्हाला बोलली आम्हाला आणि तुला देणार आहे दोघांना काहीतरी मी घेऊन.
हो हो हो.
आता बघू काय देते दीदी.
आम्ही आलो आता झुडिओला. आता टाइमपास करू थोडा, नंतर जाऊ आता. काय म्हणते शायनिंग मारतात. कप घेते.
घेऊ.
आता झुडिओ बिवडून झाला, आता आम्ही आलो डी आय वायला.
हे ते क- हे घे, हे काय सोलायचं
किती होते म्हणजे?
हे पण नाही ना आता.
हे बघ, टू इन वन आहे, थ्री इन वन.
सिलेंडर पण आहे.
सिंगल वाला घेतो, सिंगल घे ना.
मम्मी
तर तिकीट वगैरे काढून आलो, मॉलच्या बाहेर तिकीट काढायला गेलो यायला.
फालतूगिरी आहे.
हे आहे मॉल भंगार, मेट्रो मॉल झालाय भंगार. रस्त्यावरती तिकीट काउंटर आहे आणि मॉल आहे.
हा ना,
मूवी बघायचं आहे चौथ्या माळ्यावरती. फालतूगिरी बंद करायला पाहिजे असा मॉल.
ए चलो चलो, इतना बड़ा आइटम लिया है हम लोग ने.
दीदीने एवढा सगळा घेतलाय, तो काहीच कामचा नाही.
दहा पंधराचा शो आहे, तोपर्यंत आता वाजलेत काहीतरी साडेनऊ. अजून आपल्याकडे पाऊण तास आहे, फिरायला लागेल आपल्याला.
फिरून घेऊया आपण पाऊण तास आणि आता थोड्या वेळाने आपण जायचंय खायला.
आमचे मम्मी पप्पा फिरतायत नुसते.
तर काहीच आपल्या इथे काय कामाचं नाहीये सोड.
चलो बाय.
चालू आहे आमची दीदीचा आणि आम्हाला काय चालू काम आहे, आम्हाला पैसे देतो, आम्हाला शेट माणूस. दीदी तू काय जात दाखवत होती? दीदी काहीतरी दाखवत. अरे ही बघा, दीदी काय पण करत असते. लहान मुलगी झाली.
संडास.
आणि आमची दीदी बघा, दीदी काय
दहा रुपये दे अजून, अजून दहा रुपये.
शॉपिंग करून झालाय. दीदी काय शॉपिंग केलाय?
अरे शॉपिंग
मोठी दीदी खूप काय काय घेतलाय. दीदी दाखव जरा पिशवी उघड.
टू थ्री स्टार्ट.
हे बघा, फक्त एक डिश घेतलाय.
हॅलो,
शॉपिंग झाली दीदीची.
छत्री येत रे.
बोल ना.
आणि काकी आणि काका फुल एन्जॉय करताय. कुठे गेलाय काका? काका कसं वाटतं तुम्हाला मॉलमध्ये येऊन?
एकदम झकास.
एकदम झकास वाटतंय का?
काय घेऊन काय नाही असं झालंय.
<laughs> फुल एन्जॉय झालंय. चला गाईस, खरंच लहान मुलगी झाली आहे.
चला.
काय काय करत असते.
मस्त हवा येते.
हा
हा घेऊन तुला
पंखा लाईट गेल्यावर भारी आहे.
काहीच कामचा नाही, ते पैसे वाया जाणार आहे.
चला
झुंबर नाही का झुंबर?
तर मस्तपैकी पिझ्झा मागवलाय आणि बर्गर, काय काय खायचं सगळं खायचं
हे आमच्या दीदीने अगं हे काय आणलंस?
आपण खाऊन घेऊ, कारण की आता दहाला दहा मिनिटच असतील आणि आपल्याला लवकर जायचंय पिक्चर बघायला. शैतान पिक्चर बघायला चाललोय, तर आपण पटापट पटापट खाऊ
खाऊन आम्ही सैतान होणार नाही.
आणि भेटू. बर्गर खाते पहिल्यांदा. कोणता बर्गर खातेस?
हे कसलं नाचो बर्गर आहे.
नाचो.
हे नाही, खाते चाट रहा है.
काय
हे देखो कैसा बर्गर आहे, नाचो बर्गर.
और बिल देने के बाद और नाचो.
थांब.
नाचो बर्गर आपला अर्धा फिनिश झालाय.
काय
शंपू कसं तरी पटापट पटापट
काय खायला या सगळ्यांनी,
खायला या सगळ्यांनी. अक्कू पार्टी देते अजून.
काम सोडलाय म्हणून.
तो हे कधीपासून पिक्चर तिथे चालू पण झाला. आम्ही वाट बघतोय आणि आम्ही वाट बघतोय सूरजची, कधीपासून येतोय त्याची.
अजून इथे खाऊन झालं नाही.
तर जाऊ आतमध्ये, बघू कसा त्याचा तो शूट करता येणार नाही, खाली फुकट कॉपीराईटचा क्लेम यायचा. तर मग थोडंसं दाखवीन. तर आता वाट बघू सूरजची कधी येतोय ते बघूया. तोपर्यंत त्यांचं खाऊन होईल. लय स्लो मोशन आहेत. आणि मग भेटू.
ओपन तर स्नेहाचा डान्स बघून घ्या तुम्ही. आता पुढची स्टेप बघा, खतरनाक आहे. नाचते फिरत फिरत नाचते, डान्स करते का नक्की काय करते काय माहित.
बघा, खतरनाक डान्स आहे. डान्स क्लास लावायचा असेल तर स्नेहाला डीएम करा, ते पण घरी ऑनलाईन पण घेईल की क्लासेस.
हो ना.
गाईस, आपला मस्तपैकी पोट भरलेला आहे बर्गर पिझ्झा खाऊन आणि आपण चाललोय आता मूवी बघायला. आपण आलाय आता ते जाता जाता खाऊ.
एक आईस्क्रीम आहे ना आता आमचा.
तर आता पिक्चर बघायला जाऊ, कारण की पिक्चर चालू झालाय. आपल्याला लेट झालाय, नेहमीप्रमाणे आपण लेट आहेत. नेहमीप्रमाणे आपण लेट झालेलो आहोत.
किती दहा पंधरा दहा शो होता आणि दहा साडे दहा झाले.
साडे दहा इथेच झालेत.
पाय दुखतोय की काय?
आणि चप्पल सांगताना झोपलं का नाही.
धूळ लागली ना जरा.
गाईस, आपण पद्धतशीर आता पिक्चर बघूया.
कोपऱ्याची सीट आहे,
झोपायचं, झोपू पण शकतो मध्येच,
मी पण गॅरंटी नाही.
कारण की पोट भरलेलं आहे खूप.
कोपऱ्याची सीट भेटली आहे.
आणि जाऊ
आणि आम्ही आता गाड्या घेतल्यात सध्या, आता नवीनच आहेत. तर गाईज, आपला काय म्हणतात त्याला, इंटरवल झालाय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
खास पोरींसाठी आहे.
पिक्चर एक नंबर आहे, फक्त पोरीने जरा दिमागात घ्यायला पाहिजे, बाकी काय नाही.
बस. नंतर आम्ही स्टोरी आम्ही नंतर सांगतो पुढचा स्टोरी, पूर्ण
बोल तर स्क्रीन फोडणार आता.
ही स्टोरी सांगतो.
स्टोरी.
एका मुलीच्या मुळे सगळ्यांची बरबादी होऊन जाते.
असं काय नाही,
जरासं समजलं पाहिजे फक्त तिला.
पोरांना पण देऊ शकतात ना.
काय संबंध? त्यांनी खाल्लं, त्यांनी थोडी चॉकलेट खाल्ला, पोरीने लाडू खाल्ला.
चल ना, पॉपकॉर्न
येलो बेटा लाडू खालो.
पॉपकॉर्न खायचा, पॉपकॉर्न दीदीला पॉपकॉर्न खायचा आहे.
पॉपकॉर्न देईल ना ते ऐक तर तिथे कुठल्या तरी कपलची झगडा झाला वाटतं. त्यांनी मस्त एवढा मोठा बकेट आणलेला, डायरेक्ट हलवून दिलाय, डायरेक्ट पांग पलटी.
पाडला काय
काय घ्यायचं तुला?
बाबा, मस्त आवाज.
हा, तिथे पॉपकॉर्न कितीला आहे? साडेतीनशे रुपये.
चारशे रुपये कोण देऊन दे, कोण घेऊन देतो डायरेक्ट.
असे पॉपकॉर्न तीनशे वीस रुपये स्मॉल. आणि तुम्हाला दाखवते अजून एक लुटायचे धंदे आहेत पहा.
भाई मी काय म्हणतो काहीच ऐका, मेट्रो मध्ये बोलले तिथे एक नंबरचा भंगार लुटायचं काम आहे. एवढासा पण सगळ्याच मॉलला जातो.
मेट्रो मॉल नाही, सगळ्याच मॉलमध्ये, सगळ्याच मॉलमध्ये.
पण नाही, इथं काहीतरी जास्तच आहे रे.
पण तुम्ही, मी तुम्हाला एक आयडिया सांगते, जर मूवीला येत असाल तर असं थोडंसं लपवून बिपवून खायला आणा, तिकडे सगळं महाग भेटतं.
महागमध्ये जास्तच काहीतरी. एक समोसा घ्यायला गेलं तर नव्वद रुपये.
त्या <laughs> त्या तीनशे वीस मध्ये ते ना मॉलवाल्यांना एक गोणी देऊ शकतो आपण पॉपकॉर्न बनवायला. तुम्हाला दाखवते आता, थोडंसं लाज वाटते मला जायला, पण मी तुम्हाला दाखवते. ते एवढं लिहिलंय एकशे नव्वद, मला वाटलं एवढा मोठा बाऊल असेल मस्त. तुम्हाला लार्ज किती दाखवते, एवढा मोठा लार्ज. जाऊ दे, आपण काय सीन नाही, खालीवर पैसा बरबाद आहे. मम्मी मूवी इंटरेस्टिंग आहे.
आपण मूवी बघू, मूवी मध्ये जाम इंटरेस्ट आहे आणि खास करून पोरींसाठी.
पोरी नाही, पोरांना पण देऊ शकतात, पोरांना कोणला पण उल्लू बरोबर.
अच्छा एक
मला देऊ
शैतान, माझ्या अंगात शैतान आला भाई, मी घरी जाऊन करणार आहे सगळा. शैतान शैतान
गर्दी पण नव्हती, मस्त की पिक्चर बघून झालाय. आपण थोडा बाहेर खाऊ, इकडे क्राऊड थोडा जास्ती आहे. आणि मम्मी पप्पांना पण विचारू कसा होता पिक्चर. <laughs>
शैतान शैतान.
तर तुम्हाला कसा वाटला पिक्चर?
एकदम मस्त.
तुला कसा वाटला?
छान, एकदम मस्त.
थोडा डरावना आहे.
थोडासा पिक्चर म्हणजे हे नाही आहे, डेंजर नाही आहे, पण भूताचं वगैरे पण नाही आहे. ते वशमध्ये करतात.
बाबा
ते काय वश
शैतान दादा पळाला आमचा एक, बघा तिथे.
वशमध्ये करतात त्या आयुष्यामध्ये.
हे तिकडे आहे भाई.
तर तुम्हाला म्हणजे आम्ही पण, मी पण, आम्ही फॅमिलीसोबत मस्त एन्जॉय केलं. तर आपण आता इथून निघूया. तर मी ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. बाय.
There's nobody else.